नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका मित्र वरद विजय चव्हाण आणि मी तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मंडळी, येत्या सतरा मे दोन हजार चोवीसला कर्मवीरायण नावाचा नवीन मराठी सिनेमा आपल्या भेटीला येणार आहे. हो, बरोबर ऐकलं तुम्ही, सतरा मेला, म्हणजे आज आहे दहा तारीख आणि बस सात आठ दिवसांमध्ये हा सिनेमा रिलीज सुद्धा होणार आहे. आणि इतक्या म्हणजे एंड मोमेंटला या सिनेमाचा ट्रेलर आपल्या भेटीला आलेला आहे. याच्या आधी किंवा टीजर किंवा फर्स्ट लुक काय आला असेल तर अनफॉर्च्युनेटली तो मी बघू शकलो नाही आहे. मी डायरेक्ट हा ट्रेलर बघतोय आणि वाईट वाटलं की इतका चांगला सब्जेक्ट, इतका लेजंडरी माणूस ज्याच्यावर महाराष्ट्रातल्या कोपऱ्या कोपऱ्यात हा सिनेमा खरं तर पोचायला हवा, पण इतक्या एंड मोमेंटला याचं प्रमोशन होत आहे. एनिवेज, हा सिनेमा जो आहे तो कर्मवीर भाऊराव पाटलांवर आधारित आहे. त्यांचा हा बायोपिक आहे. आता माझ्या या अज्ञानासाठी माफी मागतो, बट माझ्यासारखे अनेक जण असतील ज्यांना भाऊराव पाटलांचं कार्य केवढं मोठं आहे, ते किती ग्रेट होते याच्याबद्दल फारशी माहिती नसेल. सो या चित्रपटाच्या मार्फत ती माहिती आम्हाला मिळणार आहे. बट जर या सिने सिनेमाचे शो टायमिंग्सच नीट लागले नाहीत, कारण प्रमोशनच नाही आणि मार्केटमध्ये एवढी हाईप नाही आहे, तर मग आम्ही हे शोज बघायचे कसे? असो, अशीच अवस्था I think जानेवारीमध्ये सत्यशोधक महात्मा ज्योतिराव फुलेंवर आधारित हा सिनेमा आला होता. त्याची सुद्धा अवस्था तीच झाली. एक तर ते क्लॅश झालं होतं I think सत्यशोधक काय ते पंचांग का पाच पांचक आणि नाना पाटेकरांचा कुठला तरी एक सिनेमा होता. असे तीन तीन सिनेमे एकाच दिवशी आले आणि सत्यशोधक बऱ्यापैकी चांगला सिनेमा असून सुद्धा एवढा काही तो लोकांपर्यंत पोहोचलाच नाही. या सिनेमाचं तसं होऊ नये हीच देवाकडे प्रार्थना. पुन्हा एकदा मागासलेल्या लोकांसाठी विविध रूढी परंपरांच्या विरोधात जाऊन त्यांच्यासाठी काहीतरी करणं हा प्रयत्न जो होता भाऊराव पाटलांचा, मला त्या ट्रेलरमधलं एक वाक्य खूप आवडलं की I think त्यांच्या कॉलेजसाठी, त्यांनी जे कॉलेज उभारलेलं आहे त्यांच्यासाठी ते फंडिंग मागतात आणि जो माणूस फंड देणार असतो तो सांगतो की मी पैसे देईन पण नाव माझं लागलं पाहिजे कॉलेजला. त्या कॉलेजचं नाव असतं छत्रपती शिवाजी कॉलेज असं काहीतरी. तर त्यावर भाऊराव पाटील बोलतात की एक वेळ मी माझ्या बापाचं नाव बदलीन पण छत्रपतीचं नाव बदलणार नाही. आणि असे बरेच काही काही किस्से आहेत. सो हा सिनेमा वर्थ वॉचिंग आहे खरा तर. ॲटलिस्ट एफर्ट्स घेऊन आपण तिकीट काढायचा प्रयत्न तरी केला पाहिजे, पण आता माहिती नाही इतक्या सात आठ दिवसांमध्ये या सिनेमाचं कसं काय होणार आहे. एनिवेज, तो काळ आपल्यासमोर चांगल्या प्रकारे उभा करण्यात आला आहे. कॉस्ट्युम्स असतील, लोकेशन्स असतील, कारण अशा प्रकारचं दोन हजार चोवीसमध्ये जर काळ उभा करायचा असेल तर त्यासाठी खूप बजेट लागतं आणि ते बजेट जरा व्यवस्थित मन लावून खर्च केलं असं म्हणायला काही हरकत नाही. कलाकार तर सगळे उत्तम आहेतच. kishor kadam जी आहेत, suhas sirsat आहेत, upendra limaye, usha naik, Devika Daptardar, Tanaya Joshi, Anant Jog, Sanjay Mone, Anand Ingale, Rahul Solapurkar. I think Chhatrapati Shahu Maharaj आणि राहुल सोला राहुल सोलापूरकर जी यांचं काहीतरी एक वेगळं नातं आहे, कारण प्रत्येक वेळेला तेच आपल्याला शाहू महाराज म्हणून दिसतात. कदाचित काहीतरी एक धागा बांधलेला असेल त्यांचा शाहू महाराजांबरोबर. आणि या सगळ्यांबरोबर उदय टिकेकर सुद्धा आहेत. सो स्टारकास्ट तर चांगली आहे, मन लावून सिनेमा बनवला सुद्धा आहे, पण हा सिनेमा जर लोकांपर्यंत पोहोचला नाही तर अर्थ काय? त्यामुळे तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. जर हा व्हिडिओ पोहोचवायचा नसेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या सिनेमाच्या ट्रेलरची लिंक देतोय, तो व्हिडिओ तरी ट्रेलर तरी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि प्रयत्न तरी करा की हा सिनेमा आपण थिएटरमध्ये जाऊन बघूया. म्हणजे मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.